छत्रपती संभाजीनगरमधून एक हादरवून सोडणारी बातमी समोर येते आहे. बुधवारी सकाळी सिल्लोडकडून कन्नडकडे काही वेळात एकामागोमाग एक अशा आठ आयशर वाहनं येत असल्याने पाहून पोलीस पथक सतर्क झाले. एका पाठोपाठ एक अशी आठ वाहनं स्पीडमध्ये चाललेली होती. ही सर्व वाहनं पोलिसांनी थांबवली. सदरील वाहनांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागवे आणि पोलीस कर्मचारी यांनी तपासणी केल्यावर प्रत्येक ट्रकमध्ये दाटीवाटीने उभ्या असलेल्या म्हशी दिसल्या. याबाबत चालकांना विचारणा केली असता सिल्लोडकडून कन्नड मार्गे छत्रपती संभाजीनगरकडे जनावरं नेत असल्याचं त्यांनी सांगितले. सर्व वाह आठ वाहनातून सुमारे एकशे तीस म्हशी तसेच रेडा अशी जनावरं खाली उतरवण्यात आली आहेत. यातील तीन म्हशींचा गुदमरल्याने मृत्यू झाला तर सात गंभीर जखमी अवस्थेत होत्या. तसेच अनेक आणखी म्हशी जखमी अवस्थेत दिसून आल्या. या आठही ट्रकमधून जनावरांची तस्करी केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आठ वाहने पिशोर पोलीस ठाण्यात आणून जमा करण्यात आली आहे. मध्य प्रदेशमधील बऱ्हाणपूर येथून छत्रपती संभाजीनगर येथील कारखान्यात या म्हशी नेला जात असल्याचं पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवरती प्रेस करून नोटिफिकेशन मिळवा.